सुस्वागतम सुस्वागतम.
नमस्कार, मी Narayan Shinde, शाळा नायरी मराठी. आपल्यासमोर एका ॲपची मी आज माहिती घेऊन येणार आहे. Blend collage मध्ये च्या सहाय्याने आपण शैक्षणिक साहित्य कशा पद्धतीने आपल्याला तयार करता येईल. Blend collage हे ॲप ओपन केल्यानंतर आपण क्रिएट collage याच्यावर क्लिक करा. यासाठी आवश्यक आपल्याला असणार आहे सुरुवातीला बॅकग्राऊंड देणे. यातून आपण कलर आणि टेक्स्चर, फोटो फोटो गॅलरीमधून सुद्धा आपण एखादी आपण बॅकग्राऊंड निवडू शकता. मी आता या ठिकाणी एक बॅकग्राऊंड घेत आहे. वरचा जो टिक मार्क आहे त्याला क्लिक करा. हा आपला झाला आता बॅकग्राऊंड. यावर आता मी तयार करणार आहे एक शब्दखेळ. तो आपण बघूया कशा पद्धतीने आपल्याला सोप्या पद्धतीने तयार करता येतं. ॲड या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्या सर्वात शेवटी जो क्लिप आर्ट दिसतो त्यावरती क्लिक करा. यामध्ये गेल्यानंतर आपल्याला अनेक प्रकारचे तुम्हाला इथं शेप दिसतील. या याच्यामधून आपल्याला निवडायचं आहे की कशा पद्धतीने आपल्याला ते घेता येईल. हे पहा, तुम्ही बघितलं, वरच्या बाजूला क्लिक केलात तर अनेक प्रकारचे तुम्हाला इथं शेप दिसून येतील. याच्यामधलं आपण ज्या पद्धतीचं शैक्षणिक साहित्य किंवा कार्ड्स तयार करणार आहात त्या पद्धतीचं आपण शेप आपल्याला निवडायचं आहे. आता मी या ठिकाणी हा शेप निवडला आहे. आता सर्वात महत्त्वाचा या ठिकाणी की हा एकच रंगामध्ये आपल्याला व्हाईट रंगामध्ये आपल्याला दिसतो इथं. याच्यावर क्लिक केल्यानंतर तो सिलेक्ट झाला आहे. एडिट या ऑप्शननंतर क्लिक केल्यानंतर त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे आपल्याला रंगाचे हे दिसून येतील. मग आपला जो आवश्यक आहे तो आपण निवडायचा आहे. आता मी या ठिकाणी मला जो आवश्यक आहे मी तो निवडते. आता मी हा निवडलेला आहे, हा कलर झालेला आहे व्यवस्थितरित्या. त्याला तुम्हाला ज्या पद्धतीनं तुम्हाला आवश्यक आहे त्या पद्धतीनं तुम्ही तो करून घ्या. आता हे मी असं लावलेलं आहे. आता मी जो खेळ तयार करणार आहे, परत तुम्ही बाजूला क्लिक केल्यानंतर तो ॲरो निघून जातो. परत ॲड बटनावर जायचं आहे, लिहिण्यासाठी टेक्स्ट हा ऑप्शन निवडायचा आहे. मी आता हा जो हा शब्द इथं वापरणार आहे. या ठिकाणी आपण ज्या वेगवेगळ्या प्रकारे कलर आपण निवडू शकता, त्याचा रंग जो आपल्याला आवश्यक आहे तो मी आता हा निवडतोय. हा निवडला तर परत आपल्याला जर याला वेगवेगळ्या प्रकारचा आपल्याला जर करून घ्यायचं असेल, फॉन्ट वगैरे बदलायचा असेल तर तुम्ही या ठिकाणून बदलू शकता. मी हा तेवढं तर त्याला बोल्ड केलेला आहे, त्याचा बॉर्डर कलर मी थोडंसं बदललेला आहे. अशा पद्धतीने त्याला तुम्ही सजावट करू शकता. आता हा शब्द मी बरोबर सेंटरमध्ये ठेवलेला आहे.
तर बघूया आपल्याला शब्दखेळ कशा पद्धतीनं तयार करता येतात अगदी सोप्या पद्धतीने. मला ज्या ज्या पद्धतीनं आवश्यक आहे मी त्या पद्धतीनं इथं मी टेक्स्ट मी निवडत चालला आहे. तर मला हा जर कलर नसे नको असेल तर मी तो दुसराही कलर इथून निवडू शकतो. म्हणजे तुम्ही जसा त्याला सजावट तुम्ही करत चाल तुम्ही त्या पद्धतीनं त्यामध्ये बदल होत जाणार आहे. तुम्ही असं ठेवा, कशाही पद्धतीनं तुम्ही तिथं त्याला सिलेक्ट करून घेऊ शकता. बाजूला क्लिक करा, परत टेक्स्ट घ्या, परत अक्षर घ्या, तुम्हाला जो कलर आवश्यक आहे तो निवडा. तुमचा हे कोणत्या पद्धतीनं आहे त्या पद्धतीनं तुम्ही तो निवडू शकता. आता का घेतोय, मला परत इथं बदलायचं आहे म्हणून मी बदलला रंग थोडासा, बॉर्डर कलर बदलतो, बॉर्डर कलर बदलला, हा इथं सुद्धा ठेवतोय. शेवटचं अक्षर घेतोय मी आता प. तर बघा सुंदररीत्या आपला असा हा कार्ड इथं या ठिकाणी तयार झालेला आहे. आता यापासून आपण झोपाळा, झोत, झोळी, झोका, झोप असे वेगवेगळे शब्द तयार करायला मुलांना ह्याच्यापासून मदत होईल. आता तुम्हाला याच ह्याच्यामध्ये थोडंसं मी हे करून दाखवतो की एकाच ह्याच्यामध्ये आता हे आपण जो साहित्य तयार केला होता तुम्ही या ठिकाणाहून जसं तुम्हाला आवश्यक वाटलं तसं परत बदलही करू शकता तुम्ही. त्यामध्ये साईज मोठी लहान केला तर परत तुम्हाला त्याच्यामध्ये हे होणार आहे, तो तसा ॲडजस्ट करून घ्या.
आणि तुमचं साहित्य पूर्ण तयार झाल्यानंतर वरती सेव्ह या बटनावर क्लिक करा. स्टँडर्ड ह्याच्यामधून सेव्ह करा. ऑटोमॅटिक तुमच्या गॅलरीमध्ये याच्या नावानं तो फोल्डर तयार होईल. परत आणखीन एक तुम्हाला सांगतो, यामध्ये याच पद्धतीनं आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीनेही करता येईल. हे बघा, हा सेप घेतला तुम्ही, तुम्हाला हा नको असेल, तुम्ही इथे गेलात की त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला शेप्स भेटतील. ओके, हा झाला. परत या क्लिप आर्टमध्ये जावा, या ठिकाणी जावा, तुम्हाला बघा वेगवेगळ्या प्रकारचे इथं क्लिप पाहायला मिळतील. आता हा याच्यावर क्लिक केल्यानंतर एडिट म्हटल्यानंतर ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या रंगाचे तुम्हाला शेप मिळतील तयार होतील. मग या ठिकाणी तुम्ही अंक वगैरे लिहून अशा पद्धतीनं वेगवेगळ्या प्रकारचं साहित्य तुम्ही तो तयार करू शकता. धन्यवाद.